माझ्या मना लागो छंद नित्य गोविंद गोविंद. इतकं सुंदर आपलं भजन नाम असलं पाहिजे. भगवान शंकराला पत्नी स्वरूपात मिळण्यासाठी पार्वतीनं घोर तपश्चर्या केली होती. घोर तपश्चर्या. तिच्या अंगावर मुंग्या जात होत्या तरी सुद्धा ती मागं हटली नाही. तर का भगवान शंकर पती स्वरूपात मला मिळावेत. माता पार्वती मातेची परीक्षा घेण्यासाठी सप्त ऋषी आले. पहा, एवढी घोर साधना केली. सप्त ऋषी म्हणतात, माते महादेवाजवळ घर नाही राहण्यासाठी. सप्त ऋषी काय म्हणतात का तर हे लग्न होऊ नये, परीक्षा घेण्यासाठी आले होते सप्तऋषी. काय म्हणतात सप्तऋषी, माते अहो त्या महादेवाला घर नाही राहण्याकरता त्याच्यासोबत तुम्ही लग्न करताय. माता पार्वती म्हणाल्या, बंगला आणि घराची काही गरज नाही म्हणे. बंगला आणि घराची काही गरज नाही. अहो माता पार्वती, राहण्यासाठी घर नाही, राहण्यासाठी घराला स्टाईलची फरशी नाही आणि तुम्ही तिथे राहणार? माता पार्वती म्हटल्या, घराला स्टाईलची फरशी नाही, मला घर नाही ना, तर मला फरशी पुसायचं कामच नाही, मला फरशी पुसायचं काही कामच नाही म्हणे, मला घराची काही गरज नाही. अहो ज्याला तुम्ही पती स्वरूपात स्वीकारणार आहात ना, ते भोल्या बाबाच्या अंगावर तोळा भर सुद्धा सोनं नाही. ज्याला तुम्ही पती स्वरूपात स्वीकारणार आहात, अहो त्याच्या अंगावर तोळाभर सुद्धा सोनं नाही हो माता पार्वती. आणि तो तुम्हाला तुमच्या गळ्यात तर काय घालणार, त्याच्या गळ्यात साप आहे म्हणे, तो साप घालून फिरतोय आणि तुम्हाला काय देणार? तेव्हा पहा माता पार्वती म्हटल्या, सोनं नाही म्हणजे चोराची यायची काय भीती नाही. परत सप्तऋषी म्हणतात, अहो माता पार्वती, त्याच्या अंगावर कपडा सुद्धा नाही हो, तो भस्म लावून अंगाला फिरतो असाच. माता पार्वती म्हटल्या, धुणं धुवायचं टेन्शनच नाही, कपडा नाही ते बरंच झालं, धुणं धुवायचं काही टेन्शन ताणच नाही. ते वॉशिंग मशीन मध्ये टाका आणि त्याला हलवा, ते आपल्याला काम करायचं काम नाही म्हणे, निवांत बसायचं. परत सप्तऋषी म्हणतात, माते अहो तुम्हाला कसं समजून सांगावं माते, कसं समजून सांगावं, कसं कळत नाही माते तुम्हाला. अहो ज्याला तुम्ही पती म्हणून स्वीकारणार आहात ते रोज भिक्षा मागून खातय हो माते, दररोज त्याला भिक्षा मागायला जावं लागतंय, याच्या दारी त्याच्या दारी भिक्षा मागावी लागते. माता पार्वती म्हटल्या, चूल पेटवायचं टेन्शनच नाही, काड्या आणा पेटवा, त्या दहा घंटे पेटत नाही कैलास असल्यामुळं, कशी पेटवू चूल म्हणे, चूल पेटवायची टेन्शन टेन्शनच नाही म्हणे. पीठच संपलं, मिरची संपली, तेल संपलं, हे संपायचं काम नाही आणि मला काय करायचं काम नाही, बरं आहे म्हणे असं निवांत.
आयतं खायचं, स्वयंपाक करायचं टेन्शन नाही. मला सांगा, आजकालच्या मुली देताना आपण काय पाहतो? पोरींना स्वयंपाकाचा ताण नसू नये, पोरीला फरशी पुसायचा ताण नसू नये, पोरीला धुणं धुवायचा ताण नसू नये, पोरीला पाणी भरायचा ताण नसू नये. आता आपल्या बेशिंग पशी नळ आहे. काही काळानं पाहुणे आली की पाहुण्याच्या तोंडात नळ, तसंच होणार आहे पहा. कारण बायका पाणी द्यायचं तर मोबाईल असा पाहत येतात ना, आणि पाहुणाही आलेला काय म्हणतो, ओ ताई चार्जर आहे का हो तुमच्याकडं? असंच होतं ना पहा. अहो माता पार्वती भोलेनाथ स्मशानात राहतात, स्मशानात. आता माता म्हटल्या मग तर एकदम चांगलं, कारण मला कुणाच्या दारात जायचंच काम नाही, पण प्रत्येकाला माझ्या घरी एक ना एक दिवस यावंच लागेल. एवढ्या परीक्षा, एवढ्या परीक्षा. माता पार्वती म्हणतात एवढ्या लग्ना अगोदर एवढ्या अडचणी, कुणी काय सांगावं, पण कुणी त्यातूनच शिवजीला स्वीकारलं पहा. सगळं काही मी टाकून दिलं आणि त्यातूनच मी शिवजीला पती स्वरूपात स्वीकारलं. भरपूर परीक्षा घेतला लग्नाच्या अगोदर, भरपूर. मनु महाराजांची देहूती नावाची मुलगी कर्दम नावाच्या प्रजापतीला दिली आणि त्यांना कपिल नावाचे साक्षात भगवान परमात्माचे अंश अवताराचे पुत्र त्यांच्या पोटी जन्माला आले. पुढे प्रसूती नावाची मुलगी दक्ष नावाच्या प्रजापतीला दिली आणि त्यांना अनेक कन्या झाल्या. त्यामध्ये सती नावाची कन्या, तिचा विवाह भगवान शंकर शंकराशी लावून देण्याचा पण केला. पहा, पार्वती पती हर हर.